आकाशातून गिधाड जाता जाता त्या जिवंत माणसाला, दुर्योधनाला टोचण्या मारतील. त्या अरण्यातले, जंगलातले कोल्हे, कुत्रे जिवंत दुर्योधनाचं मांस खातात बघा. माय बापा, किती गोड प्रसंग आहे. या जगात देव द्यायला लागला तर एवढं देव देतो मायबापांनो, मनुष्याकडे ठेवायला जागा नसते. आजपर्यंत हस्तिनापूरचा, भारत देशाचा युवराज होता हा दुर्योधन आणि आज रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे. एक म्हण आहे बघा हिंदीमध्ये, भगवान देता है तो छप्पड फाड के देता है. एवढंच आपल्याला माहित आहे. देव द्यायला लागला तर एवढं देतो, ठेवायला जागा नाही. हा, याच्या पुढचा अर्धा तुकडा लई महत्वाचा आहे. भगवान देता है तो छप्पड़ फाड़ के देता है, फिर भगवान वापस लेता है तो चिंदड़ी उतार कर लेता है. अंगावर कातड सुद्धा ठेवीत नाही देव. आणि हे जिवंत उदाहरण या दुर्योधनाचं आहे. अंगावर कातड नाही, गिधाड टोचण्या मारतय, जिवंत कोल्हे कुत्रे खात आहे, रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे. त्या अवस्थेमध्ये त्याचा मित्र अश्वत्थामा भेटायला आला. अश्वत्थामा भेटायला आला. अरे दुर्योधना, तुझ्या सैन्याचं पद जर मला दिलं असतं, सैन्य पद दिलं असतं, तर मी तुला पांडवांना पराभूत करून तुमचा विजय केला असता. सैन्य पद मिळावं. आणि राजकारणी लोक किती मायबापांनो चतुर असतात बघा. शेवटच्या टोकाला जरी अवस्था, आपण संपलो तरी तिथं राजकारण त्यांचं थांबत नाही. त्याच पापी दुर्योधनाने अंगावरलं रक्त घेतलं आणि अश्वत्थाम्याचा टिळक केला. त्याला रक्ताचं कुकू लावून सांगितलं, आजपासून तू माझ्या सैन्याचा सेनापती झालास. ते बी मानाला किती हापापलं होतं बघा. आज जे कौरव रक्ताच्या थारोळ्यात पडले, त्या कौरवांचं राज्य संपले, पांडव विजयी झालेत आणि त्या शेवटच्या क्षणाला पांडवांचा नाश व्हावा, पांडव पराभूत व्हावे, पांडव मरावे म्हणून अश्वत्थाम्याचा टिळक केलाय दुर्योधनाने. जा म्हणले, त्या पांडवांना मार. हा अश्वत्थामा आलेला आहे. सायंकाळची, संध्याकाळची वेळ आहे. जिथं पाच हे पांडव झोपी जातात, त्या शयनमध्ये, निद्र क्षेत्रामध्ये हा अश्वत्थामा आलेला आहे. त्याच क्षणाला भगवान श्रीकृष्ण परमात्माने पांडवांना घेऊन बाहेर वनामध्ये, अरण्यामध्ये गेलते गप्पा मारण्यासाठी. सायंकाळची वेळ आहे, झोपेमध्ये आपले पिताजी जिथं जिथं झोपतात.